Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्याने बँकेच्या मॅनेजरला चाकूने भोसकले. बँक खात्यातील पैसे काढण्यासाठी मॅनेजरकडून दिला जात होता नाहक त्रास. बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon शहरात शेतकऱ्याला बँकेतील पैसे काढण्यासाठी त्रास देणाऱ्या पंजाब नॅशनल बँकेच्या शाखा व्यवस्थापकावर शेतकऱ्याने चाकूने हल्ला केला आहे. या हल्ल्यात बँक मॅनेजरला गंभीर दुखापत झाली आहे. शंतनू राऊत असं बँक मॅनेजरचं नाव असून khamgaon तालुक्यातील जळका भडंग येथील किरण गायगोळ नामक शेतकरी हे आपल्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आले होते. मात्र या शेतकऱ्याने बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकरणात तक्रार केली असल्याने बँकेतून पैसे काढण्यासाठी त्यांना त्रास दिला जात होता. सकाळी अकरा वाजल्यापासून हा शेतकरी या बँकेत येऊन थांबला होता. मात्र शेतकरी बचत गटाचा मूळ ठराव नसल्याचे कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मज्जाव केला जात असल्याने या शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात दोन ठिकाणी भोसकले. या घटनेत बँक मॅनेजर गंभीर जखमी झाला असून बँक मॅनेजरला तात्काळ khamgaon शहरातील सिल्व्हर सिटी रुग्णालयात उपचारार्थ हलवले आहे. झालेल्या झटापटीत बँकेतील अधिकारी अरविंद निंबाळकर हे देखील जखमी झालेत. आरोपी शेतकरी किरण गायगोळ याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
किती आहे सिटी वगैरे किती आहे?